Dear friend, आजकालच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे अनेक लोकांना थकवा, यौन दुर्बलता, Shigrapatan, कमी स्टॅमिना आणि कमी सेक्स ड्राईव्ह सारख्या समस्या जाणवत आहेत. या समस्यांवर अनेक उपाय सांगितले जातात, मात्र आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या ऑल ओव्हर सेक्स प्रॉब्लेम्सवर एकच उपाय ठरेल, म्हणजे ऑल राऊंडर. आणि ती गोष्ट असणार आहे व्हायटमिन्स. हो, म्हणजेच जीवनसत्वांची आणि म्हणजेच जीवनसत्वांची, कारण आपलं शरीर हे पूर्णतः जीवनसत्वांवर अवलंबून असतं, जे आपल्याला माहिती असायलाच पाहिजे. आणि आपल्या जीवनसत्व मिळतात ती नैसर्गिक गोष्टींमधून. जेव्हा आपण सेक्स या विषयावर येतो तेव्हा सुद्धा जीवनसत्व हा एक महत्वाचा मुद्दा येतो, कारण डॉक्टर मुंदडा यांच्याकडे येणाऱ्या पेशंट्सला व्हायटमिन्सच्या कमतरतेमुळे अनेक गोष्टी, अनेक समस्यांना सामना करावा लागतो. त्यामुळे डॉक्टर त्यांना कुठला सल्ला देतात हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे आणि त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर, जळगाव सारख्या अनेक शहरांमध्ये शाखा सुद्धा आहेत. तर याची जी मुख्य शाखा आहे ती आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. सोमवार ते शुक्रवार ते छत्रपती संभाजीनगरमध्ये असतात, तर शनिवार आणि रविवार मुंबई पुणेला असतात. तर डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या सल्ल्यानुसारच आपण आज पाच अशा महत्त्वाच्या जीवनसत्वांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुमच्या यौन समस्या दूर करण्यास मदत करणार आहे आणि तुमची सेक्स लाईफ सुद्धा सुधारणार आहे. सर्वात पहिले बोलायचं आहे ते म्हणजे व्हायटमिन बी थ्री बद्दल. तर व्हायटमिन बी थ्री जीवनसत्व म्हणजेच नायसिन यौन क्षमतेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. नायसिनमुळे रक्तभिसरण सुधारते, ज्यामुळे पुरुषांमध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शनची समस्या दूर होण्यास मदत होते. तसेच हे शरीरातील ऊर्जा वाढवते आणि थकवा कमी करून स्टॅमिना सुधारते. यामुळे टेस्टोस्टेरॉन हार्मोन संतुलित राहते आणि पुरुषांमध्ये यौन क्षमता वाढते. नायसिनसाठी मांस, मासे, अंडी, शेंगदाणे, बदाम, मशरूम आणि हिरव्या भाज्यांचा आहारात समावेश करावा. यानंतर दुसरे महत्त्वाचे जीवनसत्व म्हणजे डी जीवनसत्व, जे शरीरात टेस्टोस्टेरॉन हार्मोनचे प्रमाण योग्य ठेवते. टेस्टोस्टेरॉन हा पुरुषांच्या यौन आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असतो, कारण तो वीर्याच्या गुणवत्तेवर परिणाम करतो. जर शरीरात डी जीवनसत्व कमी असेल तर यामुळे वीर्य गढूळ होऊ शकते आणि शुक्राणूंची संख्या कमी होण्याची शक्यता असते. शिवाय जे जीवनसत्व इम्युनिटी मजबूत करते आणि शरीर अधिक तंदुरुस्त ठेवते. मात्र विषय असा आहे की हे जीवनसत्व मिळवण्यासाठी खूप कमी लोक सोर्स आहेत. मात्र विषय असा आहे की हे जीवनसत्व मिळवण्यासाठी खूप कमी सोर्सेस आहेत.
यामुळे त्याची डेफिशियन्सी प्रत्येकाला जाणवते. किंबहुना नैसर्गिकरित्या हे मिळवण्यासाठी दररोज सकाळी पंधरा ते वीस मिनिटे सूर्यप्रकाशात बसणं फायदेशीर ठरतं. याशिवाय मासे, अंडी, चीज, दूध आणि लोणी हे याचे चांगले स्रोत आहे. परंतु प्रत्येकाला हे पदार्थ आवडतात असं नाही. यानंतर तिसरे आणि अत्यंत प्रभावी जीवनसत्व म्हणजे सी जीवनसत्व, जे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे. हे शरीरातील तणाव कमी करण्यास मदत करते, जे अनेक वेळा सेक्स समस्येचं कारण असतं. सतत तणावाखाली असलेल्या व्यक्तींमध्ये यौन इच्छा कमी होण्याची शक्यता असते, कारण शरीरात कार्टिसोल हार्मोन जास्त प्रमाणात तयार होते, जे टेस्टोस्टेरॉनच्या निर्मितीला आळा घालते. यामुळे सी जीवनसत्व घेतल्याने तणाव कमी होतो आणि यौन क्षमता सुधारते. हे शुक्राणूंच्या गुणवत्तेतही सुधारणा करते आणि वीर्य अधिक पोषक बनवते. संत्री, मोसंबी, पेरू, टोमॅटो, केवी, स्ट्रॉबेरी आणि आंबट फळांमध्ये याचं प्रमाण जास्त असतं. याशिवाय जीवनसत्व अ हे सुद्धा यौन आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण हे पुरुषांमध्ये शुक्राणूंची गुणवत्ता सुधारते, टेस्टोस्टेरॉन संतुलित ठेवते आणि स्टॅमिना सुद्धा वाढवते. तर महिलांसाठी इस्ट्रोजन संतुलित करून गर्भधारणेस मदत करते आणि योनीच्या ल्युब्रिकेशन मध्ये सुधारणा सुद्धा करते. हे गाजर, पालक, पपई, टोमॅटो, आंबा, अंडी, मासे, मांस, दूध आणि चीज यासारख्या पदार्थांमधून मिळते. पुरुषांसाठी नऊशे मायक्रोग्राम आणि महिलांसाठी सातशे मायक्रोग्राम याची आवश्यकता असून त्याचे योग्य प्रमाणात सेवन केल्यास नैसर्गिकरित्या यौन क्षमता सुधारते. तर आता शेवटचे आणि सर्वात प्रभावी जीवनसत्व ते म्हणजे व्हायटमिन ई, ज्याला नैसर्गिक ॲफ्रोडियासिस म्हणजेच काम उत्तेजक मानले जाते. यामुळे पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनची पातळी सुधारते आणि महिलांमध्ये इस्ट्रोजन संतुलित राहते. हे शुक्राणूंच्या हालचालीमध्ये सुधारणा करते, ज्यामुळे गर्भधारणेची शक्यता वाढते. शिवाय हे त्वचा आणि स्नायूंसाठी फायदेशीर आहे, त्यामुळे संपूर्ण शरीर तंदुरुस्त राहते. याचा थेट परिणाम सेक्स परफॉर्मन्सवर देखील होतो. ई जीवनसत्व मिळवण्यासाठी बदाम, अक्रोड, सूर्यफुलाच्या बिया, पालक, ब्रोकली आणि ऑलिव्ह ऑइल याचा आहारात समावेश करावा. सो गाईज, एकूणच जर तुम्हाला यौन दुर्बलता, कमी स्टॅमिना, कमी टेस्टोस्टेरॉन, शुक्राणूंची संख्या कमी होणे किंवा यौन इच्छा कमी होणे यासारखी समस्या भासत असेल तर vitamins B three, D, C आणि ए सोबतच ई या पाच जीवनसत्व तुमच्या शरीरामध्ये पुरेशा प्रमाणात असायला हवेत आणि ते आहेत का हे नक्की तपासून घ्या.
ही जीवनसत्व तुमच्या शरीराला योग्य प्रमाणात मिळाली तर तुम्ही नैसर्गिकरित्या तुमच्या सेक्स लाईफमध्ये सुधारणा करू शकता. त्यामुळे तुमच्या आहारात हे जीवन उपयुक्त पदार्थ नियमितपणे समाविष्ट करा आणि निरोगी सेक्स लाईफचा आनंद घ्या. बाकी काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता किंवा डॉक्टर उमेश मुंदडाशी तुम्ही संपर्क साधू शकता. स्क्रीनवर त्यांच्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.